नमस्कार, मी प्राची साळुंखे. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत आणि या बुलेटिनमध्ये आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवात करतोय मुंबईतल्या बातमीने. मुंबईतील कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून ती संख्या आता 840 वर पोहोचली आहे. तसंच 6577 इतके सक्रिय रुग्ण आहेत. तर गेल्या 24 तासात 5 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये देखील कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होत असल्याने महापालिका प्रशासनाने नियम न पाळणाऱ्या नागरिकांविरोधात पुन्हा दंडात्मक कारवाईचा बडगा उगारलाय. शहरात ठिकठिकाणी मास्कचा वापर अनिवार्य करण्यात आलेला आहे. यापुढे शहरामध्ये साजरे केले जाणारे सण, उत्सव, सोहळे हे सर्व शासनाच्या सूचनेनुसार मोजक्याच लोकांच्या उपस्थितीमध्ये पार पडतील आणि त्या संदर्भातील नोटीस संबंधितांना बजावल्याची माहिती आयुक्त राजेश पाटील यांनी दिली आहे. तर विदर्भात कोरोनाचा प्रकोप वाढलेला आहे. अमरावती, यवतमाळ, अकोला पाठोपाठ आता वर्ध्यातही संचारबंदीचे आदेश देण्यात आलेत. आज रात्री 8 ते सोमवार सकाळी 8 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. तर इकडे यवतमाळमध्ये देखील कोरोनाचा प्रकोप दिवसेंदिवस वाढतोय. यवतमाळमध्ये कोरोनाचा नवा स्ट्रेन आढळून आलाय. मात्र हा स्ट्रेन युकेचा नसून भारतातील जनुकीय बदलातील रुग्ण असल्याची माहिती शासकीय रुग्णालयाने दिली आहे आणि या नव्या स्ट्रेनला घाबरून जाण्याची गरज नसल्याचं देखील म्हटलं गेलंय. तर नागरिकांनी मास्क, सॅनिटायझर सतत वापरत राहावं असं सांगण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्यात कोरोनाचा धोका वाढत असल्याने जमावबंदीचे आदेश जिल्हाधिकारी MD Singh यांनी दिले आहेत आणि गुरुवारी सायंकाळपासून या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मात्र शुक्रवारी या आदेशाचं पालन होताना पाहायला मिळालेलं नाहीये. जिल्हाधिकारी स्वतः रस्त्यावर उतरून नागरिकांना नियमांचं पालन करायला सांगत होते. वर्दळीच्या काही भागात त्यांनी फटका देखील मारलाय. यावेळी विना मास्क असलेल्यांवर त्यांनी दंडात्मक कारवाई देखील केली आहे. पंढरपुरात माघ एकादशी निमित्त पंढरपूर शहरासह 10 गावांमध्ये संचारबंदीचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. कोरोनाचा वाढता धोका पाहता 23 फेब्रुवारीला पंढरपूर शहर आणि आजूबाजूच्या 10 गावांमध्ये संचारबंदी असणार आहे. तर 22 फेब्रुवारी रात्री 12 ते 23 फेब्रुवारी रात्री 12 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी जारी केलेत. कोरोनाची स्थिती पाहता दशमी 22 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारीला एकादशीच्या दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद असणार आहे. दशमी आणि एकादशीला रेल्वे, ST buses आणि खासगी वाहतूक पूर्णतः बंद न ठेवता सामान्य प्रवासी आणि अत्यावश्यक सेवेसाठी नियंत्रित स्वरूपात सुरू राहणार. तर अकोला जिल्ह्यात देखील नव्याने कोरोना रुग्णांची संख्या समोर आली आहे. 171 नवे कोरोना रुग्ण समोर आले आहेत. मात्र आज कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची एकही नोंद नाही आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकूण 13,308 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले असून त्यातील 1578 रुग्ण ॲक्टिव्ह आहेत. आतापर्यंत डिस्चार्ज दिलेल्या रुग्णांची संख्या ही 11,384 आहे. तर जिल्ह्यात कोरोनाने एकूण 346 जणांचा मृत्यू झाला.
राज्यात सध्या सर्वाधिक पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. गेल्या 11 महिन्यातील कोरोना संसर्गातील काल 597 रुग्णांची नोंद झालेली आहे. अमरावती जिल्ह्यात आता दर शनिवारी आणि रविवारी संपूर्णपणे संचारबंदीचे आदेश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिलेत. शनिवार ते सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत जिल्ह्यात कडकडीत लॉकडाऊन असणार आहे. लॉकडाऊनच्या काळात जिल्ह्यातील सर्व बाजारपेठा, मॉल्स, हॉटेल्स, खासगी बसेस, खासगी वाहतूक, महापालिकेची बस सेवा बंद करण्यात येणार आहे. तर वर्धा जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असून पॉझिटिव्ह रुग्णांचा जो रेट आहे तो 15.68% इतका आहे. गेल्या 24 तासात एकूण 90 जण पॉझिटिव्ह आले आहेत आणि दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढल्याने जिल्हा प्रशासनाने जमावबंदी आदेशासोबतच उद्या रात्री 8 वाजतापासून सोमवारी सकाळी 8 वाजेपर्यंत संचारबंदी आदेश जारी केले आहेत. वर्ध्यात अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच बंद राहणार आहे. शाळा, विद्यालयांसह पेट्रोल पंप सुद्धा बंद राहणार आहेत. मात्र आदेशाची अधिकारी आणि नागरिकांकडून अंमलबजावणी होत नसल्याचं दिसून येतं. तर नाशिक जिल्ह्यात गेल्या 24 तासात 335 नवे पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत. गेल्या महिनाभरातील एकाच दिवसात सर्वात जास्त रुग्णसंख्या आहे. तर ॲक्टिव्ह रुग्णसंख्या ही 190 ने वाढली आहे. त्याचबरोबर 858 नवीन संशयित रुग्ण दाखल झाल्याने प्रशासनाची चिंता वाढल्याचं देखील पाहायला मिळत आहे. वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता महापालिका प्रशासन महत्त्वपूर्ण बैठक घेणार आहे. तर नागपूरमध्ये गेल्या 24 तासात 754 रुग्ण आढळले आहेत, तर 8 रुग्णांचा मृत्यू झालाय. तसंच 234 रुग्ण कोरोनामुक्त झाले असून सध्या 5617 कोरोनाच्या ॲक्टिव्ह केसेस आहेत. नागपूर विमानतळावर प्रवाशांची सक्तीनं कोविड टेस्ट केली जाते. शुक्रवारी 788 प्रवासी नागपूर विमानतळावर उतरले होते. त्यापैकी 97 प्रवाशांची टेस्ट करण्यात आली आहे. यामध्ये 2 प्रवासी पॉझिटिव्ह आढळले आहेत. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात आतापर्यंत 9806 कोरोनाबाधित रुग्ण आढळले आहेत. खेड पाठोपाठ रत्नागिरी, चिपळूण, संगमेश्वर या तालुक्यांमध्येही कोरोनाचे नवे रुग्ण आढळले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आणखी 8 नवे कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत. खेडमधील वरवली आणि अंबावली गावातील हे रुग्ण आहेत. यामध्ये 3 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. तसंच खेडमधील सक्रिय रुग्णांची संख्या 68 वर पोहोचली आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा कोरोना रोखण्यासाठी कामाला लागली. अभिनेता विवेक ओबेरॉय याच्यावर मुंबईतील जुहू पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हेल्मेट आणि मास्क विना बाईक चालवल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. व्हॅलेंटाईन डेला विवेक ओबेरॉयने बाईकवरून पत्नीला सैर घडवली होती. याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात विवेकने हेल्मेट घातलेलं नसल्यानं तसंच त्याच्या चेहऱ्यावर मास्कही नसल्यानं त्याची गंभीर दखल घेत पोलिसांनी आज कारवाई केली आहे.
देशात गेल्या 24 तासात कोरोनाचे 13,993 नवे रुग्ण आढळले आहेत, तर 101 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय, तर 1,43,127 इतके सक्रिय रुग्ण आहेत. अमरावती जिल्ह्यातील भानखेडा येथील वनक्षेत्रात आढळलेल्या मृत कोंबड्यांचा बर्ड फ्लू अहवाल पॉझिटिव्ह आलाय. जिल्ह्यात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने खळबळ उडाली आहे. मात्र या क्षेत्रात एकही फार्म नाही आहे, तरीही दक्षता म्हणून फार्मला आवश्यक सूचना देत नियमित तपासण्या होत आहेत आणि त्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नसल्याचं जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त मोहन गोहोत्रे यांनी म्हटलंय. वाशिम जिल्ह्यातील मंगळूर, पीर, मालेगाव, मानोरा आणि कारंजा तालुक्यातील अनेक भागात 18 फेब्रुवारीला वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटी झाली आहे. त्यामुळे शेकडो हेक्टरवरील गहू, हरभरा आणि भाजीपाला पिकांसह संत्रा आणि आंबा बागांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी हवालदिल झाले. तर नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे 4 तालुक्यांमध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. पावसाचा कापणीला आलेल्या द्राक्षबागांना मोठा फटका बसलाय. जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 6,089 हेक्टर पिकांचं नुकसान झालंय. तर पालकमंत्री छगन भुजबळ यांनी पंचनामा करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. नागपूर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे कुही आणि नरखेड तालुक्याला मोठा फटका बसलाय. विशेष करून कुही गावात मिरचीच्या आणि गव्हाच्या शेतीचं नुकसान झालंय, तर नरखेड तालुक्यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. वर्धा, देवळी, सेलू आणि हिंगणघाट तालुक्यात जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय, तर काही ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. यात पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेकडो हेक्टरमधील पिकांना पावसाचा फटका बसलाय. प्रत्यक्ष पाहणी आणि पंचनामे करण्यासाठी शेतकऱ्यांचा बांधावर आलो असून पंचनामे करून ते वरिष्ठांना पाठवण्यात येतील अशी माहिती मंडळ कृषी अधिकारी दिनेश सुपारे यांनी दिली आहे. मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीने नुकसान झालेला आटपाडी तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकरी अजूनही विमा भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. आटपाडी तालुक्यातील 10,000 डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी मृग हंगामाचा डाळिंब विमा भरलेला होता. मात्र विमा कंपन्यांनी विमा भरपाई देण्यास हात वर केले आहेत. आता विमा कंपनीच्या निकषात बदल करून नुकसान भरपाई मिळण्यासाठी डाळिंब उत्पादक शेतकरी मागणी करतायत. या पीक विम्यासाठी शेतकरी आंदोलन करणार आहेत. बीडमध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलंय. हाती आलेलं ज्वारी, गहू, हरभऱ्यासारख्या रब्बी पिकांचं अतोनात नुकसान झाल्याचं पाहायला मिळालंय. अतिवृष्टीमुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसमोर गारपिटीने नवं संकट निर्माण केलंय. अवकाळी पावसामुळे बीड जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेत. शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारनं त्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी ट्विटद्वारे केली आहे. काल मध्यरात्रीपासून गारपिटीसह झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय, तर फळबागांनाही मोठा फटका बसलाय. राज्य सरकारने नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना या नैसर्गिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आर्थिक मदत करावी असं पंकजा मुंडेंनी ट्विटद्वारे म्हटलंय.
पाटण तालुक्यातील 155 कामांना निधी कमी पडू देणार नाही आणि ही कामं दर्जेदार करून पाटणकरांचं स्वप्न सत्यात उतरवा, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. पाटण मतदारसंघातील ग्रामीण डोंगरी भागात 2020-2021 या आर्थिक वर्षात मंजूर विविध विकास कामांचं ऑनलाईन ई भूमिपूजन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालंय. यावेळी ते बोलत होते. पोलीस विभाग हा शासन व्यवस्थेतील महत्त्वाचा घटक असून नागरिकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी या विभागाची आहे. पोलीस आयुक्तालय, पोलीस स्टेशन आणि पोलिसांसाठी चांगली घरं तसंच अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध करून देऊन पोलीस विभाग अधिकाधिक सक्षम होण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. आर आर आबांनी गावांसाठी केलेल्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गावांमध्ये विविध नाविन्यपूर्ण योजना राबवून गावांना स्वच्छ आणि सुंदर बनवा आणि गावांचा विकास साधा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यामध्ये केलंय. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित स्मार्ट ग्राम आणि आर आर आबा पाटील सुंदर गाव योजना पुरस्काराच्या वितरणावेळी ते बोलत होते. महाविकास आघाडी सरकारने विधिमंडळातील प्रतोद यांना मंत्रिपदाचे मिळणारे वेतन आणि भत्ते काढून घेण्यात आले आहेत. यापुढे प्रतोदांना विधानसभा अध्यक्ष किंवा सभापती यांच्या मान्यतेनंतरच आवश्यक त्या सुविधा मिळणार आहेत. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा आज 6वा स्मृतिदिन आहे. त्यांच्या निवासस्थानापासून आज कार्यकर्त्यांनी मॉर्निंग वॉक केलाय. सीपीआयचा नेता कन्हैया कुमारची कोल्हापुरात सभा होती, पण सभेला पोलिसांनी परवानगी दिली नाहीये. दरम्यान पानसरेंच्या मारेकऱ्यांना अटक करा आणि लवकरात लवकर खटला सुरू व्हावा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. 16 फेब्रुवारी 2015 रोजी पानसरे यांच्या पत्नीसोबत मॉर्निंग वॉकला गेले असता त्यांच्यावर 5 गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. गौरी लंकेश हत्या प्रकरणातील अमोल काळे आणि अमित देवरेकर या आरोपींना कॉम्रेड पानसरे खून प्रकरणातही अटक झाली आहे, पण प्रत्यक्ष मारेकरी सारंग अकोलकर आणि विनय पवार हे अजूनही फरार आहेत. पंढरपूरमधील माळशिरस तालुक्यातील बोंडले गावात शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालंय. अकलूज येथील शिवसृष्टी किल्ल्यातून शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते मशाल घेऊन जात असताना वेळापूर या ठिकाणी पोलिसांनी त्यांना अडवलं आणि मशाल विझवली आहे. त्यामुळे तणाव निर्माण झाला होता. संतापलेल्या कार्यकर्त्यांनी पुणे पंढरपूर रस्त्यावर रस्ता रोको केलेला आहे. तर पोलीस अधिकारी राजगुरू यांनी आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. दंडकारण्यात कार्यरत काही पत्रकारांच्या विरोधात घेतलेली भूमिका माओवाद्यांनी परत घेतली असून अतिसंवेदनशील भागात कार्यरत पत्रकारांना कुठलीही इजा करणार नसल्याचं माओवाद्यांनी स्पष्ट केलंय. गेल्या आठवड्यात माओवाद्यांनी काढलेल्या पत्रकात काही पत्रकारांची नावे होती. पत्रकारांसाठी धमकी सदृश भाषा माओवाद्यांनी वापरल्याने दंडकारण्यातले पत्रकार हादरले होते.
पुणे जिल्ह्यातील नगर पुणे महामार्गावर असलेल्या शिरूर तालुक्यातील सणसवाडीतील भीषण आग लागलेली आहे. तर औद्योगिक क्षेत्रातील सिंटेक्स या फायबर मोल्डिंग कंपनीला आग लागली आहे. धुराच्या प्रचंड लोटामुळे आगीवर नियंत्रण मिळण्यास अडथळे येत होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. वाशिम जिल्ह्याच्या मालेगाव शहरातील आठवडी बाजारात असलेल्या भंगार साहित्याच्या दुकानाला आग लागल्याचं पाहायला मिळालंय. या आगीत शेख हरून यांच्या दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. तसंच लाखो रुपयांचं नुकसान देखील झालंय. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलंय. आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगरमध्ये शेतकऱ्यांची सभा होणार आहे. या सभेत काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी सहभागी होणार आहेत. यावेळी काढण्यात येणाऱ्या रॅलीसाठी प्रियंका गांधी संबोधित करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आज नीती आयोगाची बैठक झाली आहे. आपला देश कृषीप्रधान असून आपण 65 ते 70 कोटी रुपयांचं खाद्यतेल बाहेरून मागवतो, हे आपण बंद करू शकतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणालेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात, मात्र त्या प्रकारच्या योजना आपल्याला बनवाव्या लागतील असंही मोदी यांनी म्हटलंय. राजधानी दिल्लीत आजही रस्त्यावर दाट धुकं पसरल्याचं चित्र पाहायला मिळालंय. तसंच वातावरणातही मोठ्या प्रमाणात गारवा होता, तर धुक्यामुळे रस्त्यावर वाहनांची संख्याही कमी होती. न्यूज.